बातमीचे प्रायोजक आहेत पीजी रिसॉर्ट नंदुरबार नंदुरबार नगर परिषदेसाठी लोकांनी दिला होता परंतु ज्या शिवसेनेच्या नंदुरबारच्या स्थानिक लोकांनी लोकांनी म्हणण्यापेक्षा नेत्यांनी या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला भाजपाच्या मध्ये प्रचार केला आणि अशा विश्वासघातकी लोकांबरोबर काय विश्वास ठेवायचा आणि कितीदा विश्वासघात करून घ्यायचा म्हणून आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आज भाजपाचा नंदुरबार नगर परिषदेचा उमेदवार हा आम्ही उभा केला आहे त्याचबरोबर वीस प्रभाग आहेत त्या वीस प्रभागांमध्ये एकूण एक्केचाळीस उमेदवार आपण उभे केलेले आहे हे उमेदवार आम्ही जे उभे केले आहे किंवा इथली जी निवडणूक आम्ही लढवतो आहे ही निवडणूक या शहरासाठी भयमुक्त आणि भूमाफि यांच्या विरोधामध्ये लढा आहे एका बाजूला आम्ही विकास तर मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये केलेला आहे आणि विकासाचं एक प्रामुख्याने आमचं विकासाच्या दृष्टीने लढायचं आमचं सूत्र आहे त्या पद्धतीने लढू पक्षाचं जे काही निवडणुका होतात पक्षाकडून लढवल्या जातात त्या आमचे जे तत्व आहे भाजप पक्षाच्या त्या तत्वाप्रमाणे आम्ही इथल्या निवडणुका लढवणार आहोत आम्ही चांगले तरुण उमेदवार उभे केले चांगले उमेदवार उभे केले आहेत ते निश्चितपणानं या ठिकाणी निवडून येतील हा विश्वास आम्हाला आहे कारण की या लोक इथे या पद्धतीने या शहरामध्ये लोकांनी गुंडगिरी दादागिरी ही सुरू केलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांच्या जमिनी हडप करणं सरकारी जमीन हडप करणं हे लोकांनी बघितलं आहे त्याच्यामध्ये या शहरामध्ये ज्या दश दहशती निर्माण केले आहे लोकांनी त्यांच्याविरुद्ध ही निवडणूक आहे त्याच्यामध्ये लोकांना वाटतं की अशा लोकांना अशापासून दूर केलं पाहिजे इथला सामान्य माणूस हा मनानं मुक्तपणे वावरला पाहिजे या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार